श्री स्वामी समर्थ. ॲस्ट्रो रेमेडीज हबमध्ये आपले स्वागत आहे. बऱ्याच लोकांचं असं म्हणणं असतं की मी एवढं देवाचं करून सुद्धा आम्हाला देव पावत का नाही? तर देवाचं एवढं करून सुद्धा पेक्षा मी एक सांगेन की देवाचं करा पण मोजकंच करा. उपासना केल्याने कधीही चांगलंच फळ मिळेल, पण उपासना केल्याने आपल्या बॉडीमध्ये उष्णता देखील तेवढीच वाढत असते. उपासना किती करावी? तर कोणत्याही देवाचं तुम्हाला जर जप करायचं असेल तर एकशे आठ आपल्याला आकडा दिलेला आहे. एकशे आठ मण्यांची जी माळ मिळते ती आपण उपासनेत वापरू शकतो. तेवढं एक माळ जप तुम्ही एक सकाळ, दुपार आणि संध्याकाळ केल्याने तुम्हाला निश्चित चांगलीच फळ देणार. पण तुम्ही अकरा अकरा माळी कराल आणि तुमचं लक्ष त्या उपासनेत नसेल तर त्यामुळे काही एक उपाय उपयोग होत नाही. जर तुम्हाला एखादा आजार झाला, ब्लड प्रेशर झाला, तर तुम्ही एकच गोळी खाता की नाही, त्याप्रमाणे तुम्ही उपासना करताना सुद्धा एक माळ केली तरी तुम्हाला निश्चित तेवढंच फळ मिळेल. फक्त मनापासून करा, म्हणजे त्याचे फळ सुद्धा तुम्हाला चांगले मिळेल. तुम्ही साधे सौम्य जे जप आहेत ते येता जाता करू शकता आणि करा देखील. पण जर तुम्हाला बैठक करून करायचं असेल तर कुठलाही जप एक माळ करा. स्वामींचा जप आहे तो तुम्ही येता जाता करा, त्यामुळे निश्चित तुम्हाला आनंद मिळेल. धन्यवाद.